हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज काय स्पेशल? तर आज उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून तर पहा. पाहतायच तुम्ही, आज उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकायचे आपल्याला. आणि आज उकळत्या पाण्यात पोहे टाकल्यावरती नक्की काय बनतंय, तर खूप असं इंटरेस्टिंग आहे पाहायलाही आणि ऐकायलाही आणि खायलाही तसंच इंटरेस्टिंग काहीतरी बनवायचं आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. ते छान असं उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आणि ते दोन ते तीन मिनटं, एक दोन मिनटं त्याच्यात भिजून द्यायचे आणि ते तसेच साईडला ठेवून द्यायचे. मग इकडे आपण घेतोय मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये घ्यायची हिरवी मिरची, लसूण, अद्रक, थोडंसं सगळं थोडं थोडं घ्यायचं आणि भरघोस असं घ्यायचं बरं का, कारण की जी रेसिपी आपण बनवतोय त्याच्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण, लसूण तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि पाहिजेनच. आणि त्यामध्ये थोडंसं जिरंही घालायचं आहे, ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की जिऱ्याचा स्वाद जेवढं तुम्ही वाटून घ्याल तेवढा स्वाद वेगळाच असतो. आणि ते छान बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर इकडे ते पोहे मी काढून घेतलेले होते. आपल्या एका तुमच्याकडे जे काही असेल असं पाणी निथळलं पाहिजे, मग तू चाळण असो कश म्हणजे जे भांडं असेल तुमच्याकडे अवेलेबल त्याच्यामध्ये घ्या, पूर्ण पूर्ण पाणी निथळलं पाहिजे. आणि पाहू शकता गरम पाण्यात पोहे टाकल्यामुळं ते एकदम मऊ असे झालेले. मग आपल्याला ते स्मॅश करून घ्यायचे पूर्ण. तुम्ही पाहिल्यावरती पण तुम्हाला दिसेल एकदम असे शिजल्यासारखेच झालेत, पण युनिक डिश आहे, खायलाही तेवढीच इंटरेस्टिंग आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये काय ॲड करायचं, त्याच्यामध्ये ॲड करायचे ज्वारीचं पीठ, मैदा आणि सॉरी मैदा जरी तुम्ही नाही टाकला तरी ज्वारीचं पीठ, तांदूळ आणि थोडंसं बेसन पीठ ॲड केलं आणि तांदळाचं पीठ असं तुम्ही टाकू शकता आणि थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं आहे. जे जी काही पीठं तुमच्या घरात अवेलेबल असतील, बाजरी असू, ज्वारी असू, गव्हाचं पीठ असू आणि बेसन पीठ, ऑब्वियसली तुमच्या लक्षात येतच असेल, आयडिया येतच असेल नक्की काय करायचं. ही पीठं घ्यायची, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करण्याआधी तुम्ही जी हिरवी मिरची लसूण पेस्ट केली होती तीही ॲड करायची आहे, त्यामध्ये थोडीशी हल्दी पावडरही ॲड करायची आहे, थोडीशी धना पावडरही ॲड करायची आहे. ऑप्शनली आहे धना पावडर वगैरे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाल तिखटमध्ये मटण मसाला वगैरेही ॲड करू शकता, पण हे पूर्णपणे ऑप्शनली राहील. मी त्याच्यामध्ये टाकले हिरवी मिरची, लसूण आणि हल्दी पावडर आणि थोडीशी धना पावडर टाकून त्याच्यावरती टाकले मीठ. चवीनुसार मीठही तुम्ही ॲड करा आणि सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं.
तर पाणी जास्त लागत नाही, कारण की पोहे ओले असल्यामुळे भरपूर असं त्याच्यातच मिक्स होतं. त्यामुळे आधी जेवढं आपले पोहे असे ओले आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही जे मिक्सरच्या भांड्यात मिश्रण वाटले त्याच्यामध्ये घेऊ शकता किंवा तसं पण घेऊ शकता. मी तर हिरवी मिरची ते वाटून घेतलं होतं, मग त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतले आणि पाणी ॲड करते जसं हवं आहे तसं आणि छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती छान पीठ मळलं गेलेलं आहे आणि युनिक डिश आहे ना, पोह्या गरम पाण्यामध्ये पोहे टाकून तर पहा. चला मग घेऊया आता त्याचे छान असे धपाटे करून. काय करायचं मग तुमच्या लक्षात आलंच असेल, धपाटे करायचे. पोह्यापासून बनवलेले धपाटे इंटरेस्टिंग आहे, आवडीचे आहे आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. एकदम क्रंची कुरकुरीत होतात. पण पाहू शकता तुम्ही नक्की कसे बनवायचे. तुम्ही असे बनवता की पेपर पेपरवरती तुम्ही बनवू शकता, पण एक पातळ असं रुमाल घ्यायचा आहे, त्याच्यावरती ते थोडा पाण्यामध्ये भिजून घ्यायचा आहे आणि छान असा गोळा करून घ्यायचा आहे, छान असा थापून घ्यायचा आहे. पेपरवरती जर घेतलं तर कसं होतं, पेपरला प्रत्येक वेळेस एक हीट राहते, त्यामुळे छान असा रुमाल, सुती फडकं जे असतं आपलं रुमाल, तो घ्यायचा आणि त्याच्यावरती छान असं थापून घ्यायचं आहे गोल आका अशा आकारात आणि त्याला मध्ये मध्येही असे गोल असे डॉटिंग करायची आहे, कारण की ज्यावेळेस आपण ते शेकायला टाकू तर त्यावेळेस त्याने छान असं शेकून निघलं पाहिजे म्हणून अशी मध्ये डॉटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी युनिक अशी डिश बनवू शकता. रोज रोज पोहे खाऊनही कंटाळा येतो, पण अशा पद्धतीने एकदा करून पहा. मस्त अशी टेस्टी अशी रेसिपी बनते आणि खूप अशी पौष्टिक. साहजिक आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि बेसन पीठ यांचं एक मिश्रण हे खूप छान मिश्रण आहे. लहान मुलांना सहसा डायरेक्टली आवडत नाही आणि डायरेक्टली केलेली थालीपीठही कुणाला आवडत नाही. तो अशा पद्धतीचे तुम्ही गव्हाच्या पीठ ते पोह्यापासून बनवलेले धपाटे करू शकता. पाहू शकता त्याला प्रत्येक ठिकाणी एक डॉटिंग केलेली आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही ते शिजायला टाकणार आहे त्याची एक छान अशी वाफ निघाली पाहिजे आणि खूप छान असं ते परतलं गेलं पाहिजे, म्हणून ती डॉटिंग करायची आहे. आणि आता पाहूया आपण तव्यात टाकूया ते कसं होतंय कसं नाही, एकदा चेक करू आणि नक्कीच तुम्हालाही आवडेल अशी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की करा. आणि आपल्या चॅनलवरती कोणीही नवीन असेल तर बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. तर छान असं तव्याला तेल लावून घेतलं आणि त्याच्यावरती आपला बनवलेला धपाटा मी टाकून घेते आहे. आणि पाहू शकता तुम्ही अजिबात असं रुमालाला ते चिकटलेलं नाही आहे, इझिली निघालेलं आहे. आणि वरून थोडं थोडं जे आपण डॉटिंग केली होती त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून द्यायचे आणि दोन ते तीन मिनटासाठी त्याला एक स्टीम वाफेवरती होऊन द्यायचे आणि अलटीपलटी करायचे.
दिसायला दिसतंय ना छान, पाहू शकता छान असं क्रिस्पी आणि खरपूस असं भाजायला लागलेलं आहे. आणि भाजल्यानंतर तुम्ही ते सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. चटणी तुम्ही खोबऱ्याची बनवू शकता, अगर शेंगदाण्याची बनवू शकता किंवा टॅमॅटो आणि पांढरे तीळ यापासून बनवलेल्या चटणीसोबतही खाऊ शकता. स्पेशली मी एका एपिसोडमध्ये तुम्हाला नक्कीच एका भागामध्ये चटणीचाही ब्लॉग दाखवेल. पण आजचं धपाट्यांची रेसिपी नक्की कशी वाटली आहे आवर्जून सांगा. तुम्ही असे पोह्यापासून धपाटे केलेत का तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा तर तुम्हाला समजून येईल नक्की कसे बनवायचे कसे नाही. तर आयडिया ही प्रत्येकाकच असते. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता माझे धपाटे रेडी झालेले आहेत आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागणार आहेत. या मग तुम्ही खायला कसे वाटले आवर्जून सांगा. एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.